हम्म. एवढं जाम कसं झालंय?
काय?
स्टँडच.
मला विचाराव, मला माहिती नाही. मला नका का ते मोबाईल ठेवता येत नाही, ते काही पाहता येत नाही, लयच अवघड झालं बाई. मला तर काल ते बाबांनी सांगितलं ना, छाया म्हणून ते लोकांच्या अंगुठी येत बाय. हे म्हणलं मी तिथं म्हणलं बाय ते तर ते सही येत पैसे.
हा. हा.
ते म्हणे माणसं म्हणले, ते बाया म्हणल्या, मग आपलं येत नाही मग काय. मग मला आता म्हणे सहीच करा, हे अलीकडं जमत नाही अंगठ. म्हणून दादा म्हणला आता बाईलाच कामच नाही कॉम्प्युटरचं.
ए,
म्हणलं ती एकदा सही गेली की सहीच करा. सोपी आहे.
बोला, कमेंट करा, लाईक करा.
कुठे गेलते इतके दिवस? स्वयंपाकच नाही केला जेवायला नको.
दुसऱ्या चॅनलवर घेतली मी लाईव्ह. दुसरं चॅनल चालू करते.
हम्म. मस्त कीर्तन आहे. झालं.
त्यासाठी ह्या चॅनलवर लाईव्ह चालू केलं.
हा, चालले झालं.
ते चालू आहे, कोणी नाही आला या चॅनलवर, पण नाही तेवढं. बोला, कमेंट करा, लाईक करा. नाही तर कर फुलती उभा राहिला.
काय हो? ते या जरे आता की नाही पिल्लेला जास्त जरसं ताणले की लई कडक करून यावं त्याच्यावर.
हम्म.
हम्म. हम्म. बाहेर म्हणजे मध्ये आता पलंग घ्यावा करा. कपडे ना धरत कपडे नाही आले.
बोला, कमेंट करा, लाईक करा.
हे.
लाईक केलं, thank you. Hi hi hi, बोल कशी आहे? कशी आहे ग? मी छान आहे ग. मस्त मजा. स्वागत आहे तुझं लाईव्ह वरती. काय करते? आवरलं का तुझं? मी मस्त मजेत, तू? मी पण मस्त मजेत, एकदम झक्कास. आता भारी ग, मगाशी लय झालते कसं म्हणून, आता फ्रेश झाले जरा. हो ग, आवरलं माझं. कुठं काढले की काय? माझं माझा कोट काढला की काय? आ काय म्हणते? माझा कोट काढला की काय? काय ग, मला नाही कळलं. हो ग, आवरलं. मला नाही कळालं काय बोलते तुझं.
माझं पोट काढलं की काय? माझा फोटो काढला की काय? फोटो ए दांगडू नका करू. छायाताई नमस्कार, शुभ संध्याकाळ. शुभ संध्याकाळ दादा, कसे आहात? खूप खूप स्वागत आहे तुमचं. मी छान आहे, तुम्ही कसे आहात? शुभ संध्याकाळ. ब्लू ग त्याला म्हणायचं माझं आम्ही दोघी दिघे दादा, पवार दादा, आम्ही ती अगं हे दुसऱ्याच्या चॅनलवर घेतलं मी, छायाप्रकाशवर लाईव्ह चालू केली. चिऊताई नमस्कार, शुभ संध्याकाळ. अच्छा, मला कळलंच नाही. आणि जुन्या चॅनलवर लाईव्ह चालू केली. म्हणलं पाहा कोणी येतं की काय, बंद पडलं. पाहा म्हणलं कसं ढकलत मकलत चालू करू. दिघे दादा म्हणतात चिऊताई शुभ संध्याकाळ. दिघे दादा कसे आहे? भाजी बनवत आहे वाटतं. हो दादा, भाजी बनवत आहे. हो ग, मी बघितलंच नाही ग छायू. हो ना, छान टकाटक आहे चिऊताई, तुम्ही कशा आहेत? हो, टकाटक आहे वर बाप. दादा लग्नाचे व्हिडिओ काही एक पण नाही आला, मी सगळं चेक केलं. काय व्हिडिओ टाकले नाही लग्नाचा, एक अर्धा तरी टाकायचा ना व्हिडिओ. आमची भावजाई कशी आहे पाहिली असती ना मग आम्ही. लाईक केलं, thank you. छायाताई कशा आहेत? मी छान आहे दादा, तुम्ही कशा आहात? तुम्ही लाईक केलं, thank you. चला म्हणलं या चॅनलवर लाईव्ह घेऊ, त्या चॅनलवर तर कोणी येतच नाही. सगळ्यांशी बोला वाटलं मला, चला आपलं आता जुन्या चॅनलवरती लाईव्ह घेऊ. कोणी नाही आलं तरी मी एकटीच बडबड करते. फोटोग्राफर बनवून देणार आहे ताई लग्नाचा पूर्ण व्हिडिओ. हो का? मग टाकता का? बरोबर टाका मग, पाहू ना मग. मी आताईला पण बोलले की आताई की व्हिडिओ टाक ग एखादा, तर आताई म्हणली की माझ्याकडे नाही म्हणे, नुसतं फोटोच आहे. मी पण मस्त आहे दादा. खूप कॉमेडी करायची ग आम्ही दोघी दादा, पवार दादा, आ दिदू, सुताई दिदी, रामू दादा, चिरू दादा परत. हो हो, विजय दादा, अनु, हो खूप विजय दादा सगळे भारीच होते. वहिनी छान टकाटक आहे ताई. हो हो, हम्म. टकाटक असणारच ना मग. अरे वा, का नाही असणार टकाटक.
हो चिवताई, आ दिदी गेलती का ग? हो, आताही गेलते ना. कोणीच नव्हतं गेलं, आता गेली. आपलं काही जाणच नाही झालं. त्यांना म्हणून काय फायदा नाही, आपलं जाणच नाही झालं. सगळ्यांना म्हटले ते, पण जाणच नाही झालं आपलं. आणि लांब पण खूप होतं ना ते सिन्नेरला. हो, आताही 2 दिवस होत्या चिवताई. हो का दादा? हा, आताही खूप कॉमेडी करते आताई हा. दिघे दादा, वहिनी आली का? मुलाचं लग्न झाले का? हो, मुलाचं लग्न झालं ना.
वेळ लागला का खिचडी पाहिजे.
कोणतं गाव होतं दिघे दादा? कुठं कुठं आलं तुमचं गाव दिघे दादा? अगं सिन्नेर ग, सिन्नेरला होतं लग्न. खूप लांब आहे बाप्पा सिन्नेर. नारायण दादा, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? नमस्कार नमस्कार. उत्तम दादा नमस्कार. खूप उमेश दादा, उमेश दादा आहात ना तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. हेलिकॉप्टर घेऊन आले. हा वा बाप, खूप सगळ्या कमेंट आल्या. शेजारीनच आहे गाव चिवताई, शेजारीच आहे गाव. अच्छा, बोला उमेश दादा, कसे आहात? नारायण दादा बोला. खूप खूप स्वागत आहे सगळ्यांचं. चला म्हणलं जुन्या चॅनलवर लाईव्ह घेऊ, सगळे येतील. खरंच आले सगळे. या सगळेजण भोपळ्याची भाजी खायला. वहिनी घेऊन 26 वर्ष झाले. <laughs> वहिनी येऊन 26 वर्ष झाले ताई. उमेश दादा नमस्कार. 4 नंबर लाईकचे बटन दाबून मी आपल्या आजच्या शुक्रवारची रात्र लाईव्ह सभेमध्ये उपस्थित आहे. सर्वांच्या साक्षीने आणि सहकार्याने मी उमेश छाया रामचंद्र रविदे बारामतीवरून हजर आहे. बरोबर बरोबर. नारायण दादा नमस्कार. उमेश दादा परत खूप बोलता, मस्त दिवसांनी भेटायला खूप. उमेश दादा कसा आहे भाऊ? चिवताई, सुताई खूप खूप स्वागत आहे. कसे आहे? खूप खूप स्वागत आहे. का बरं लाल पिवळी झाले? छाया प्रकाश उर्फ गणेश दर्शन मॅडम नमस्कार. मी ठीक आहे आपल्या आशीर्वादाने, प्रेमापोटी. तुम्ही सांगा कशा आहे? सांगा जरा सर्वांच्या साक्षी. मी सर्वांच्या साक्षीने छान आहे तुमच्या आशीर्वादाने. सुताई टक्का मग बघत आहे. सुताई नमस्कार, शुभ संध्याकाळ. अरे वा, या लाईव्ह वरती तर मला भाजी करायचं कामच नाही राहिलं गड्या. भाजी खरड होईल की. आणि सुताई शुभ संध्याकाळ. सुताई कामात आहे वाटतं. बाई अशी इमोजी नको पाठवू का, मी घाबरून जाईन. लग्न झाले का उमू दादा? जी आमचे सहकार्य मित्र नमस्कार. दिघे दादाला बोलत आहेत वाटतं. सुताई बाप्पाची आरती करून आलो, थांबा. हो हो, या या. नारायण दादा बोला. हा या या. नारायण दादा बोला. उमेश दादा बोला. दादा आया. कैसेट नमस्कार रे. तू लग्न झाले नाही करणार मी. मला जी पाहिजे ती वस्तू मिळाली तर मी ती घेणार. <laughs> बाप्पाची आरती झाली नाही ना बाप्पाची आरती अजून दादाची, असं वाटतं मला. सुताई व्हिडिओ खूप छान होते ग गौराईचे तुझे, मस्त मस्त छान होत्या का त्या गौराई? कोणाच्या होत्या? मीठ टाकलो नाही मी, परत टाकते. 5 लाईक, thank you. Cassette नमस्कार म्हणजे काय उमेश दादा? कॅसेट मी ठीक आहे, तू रे कशी आहेस? काय माहिती उमेश दादा नमस्कार. गेली लाईट माझी तर, लाईट बिचारी रोजच जाते. कोण कॅसेट आहे काय माहिती. अयो उमू दादा विसरले की? अरे ओळखलं बाबा बहिणाबाईला. उमेश दादाच्या खूप लक्षात राहतं ग चिऊ. आता माझी लाईट पण गेली आणि शेंगदाणे पण काढायचे राहिले. चला तुमच्याशी गप्पा मारते थोड्याशा. मी मस्त आहे, मजेत भाऊ. Sunita lifestyle and blog madam नमस्कार. तुम्ही कसे? फुसफुस फुसफुस. सगळ्यांनी लाईक केलं, thank you. सुताई छान व्हिडिओ आहे, काढत जा. नारायण दादा बोला ना. बंद शेगडीवरच करते मी आता रोज मस्त असेच व्हिडिओ. कॅसेट या गप कॅसेट से नवीन आता काय दुरुस्त कर. कॅसेट कोणाला बोलता तुम्ही? चिवताईला का? लाईट लाईट गई, लाईट गई.
ते येणार 5 मिनिटात.
कॅसेट व्हिडिओ फाईल अपलोड करत नाही. हो चिवताई का? नाही नाही, चिवताई नाही करत. नवीन फोन घेतला आहे भाऊ आत्ताच. बाबा बा.
कॅसेट भाचा कसा आहे माझा? <laughs> अरे वा, खूप दिवसांची ओळख राहते बाबा. देवा कशी काय बंद केलं, चालू केलं का नाही? मी आता लोक काढून आले असते शेंगदाणे. कोणता घेतला कैसे? नाही, सध्या खूप काम आहे दादा. हे दुसरं चॅनल आपलं. उमेश दादा, छायाताई कशा आहे? संध्याकाळ झाला का? स्वयंपाक झाला का? तृप्तीताई, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात? मी खूप छान आहे. स्वयंपाकच चालू आहे.
वा.
लाईट गेली. तुम्ही कशा आहात? झाली नाही दादा आणखीन? झाली नाही?
बाबू.
हम्म. नवीन घर केले करते भाऊ करण खूप छान आहे घर. छान झालं का पूर्ण? आले लाईट. हा. क्या हुआ?
ते नसून तिकडं असून ते
नाही ना रे.
आपलं असून ते.
5 मिनिटांनी. मग एकदा गाठ चांगली बांधली की सुटत नाही, तशी गाठणी बांधत आहे. उमेश दादा, कशा आहे? जेवण झाले का?
लुडूच झालं ते.
कडलच होतं कोण ते? अरे बापू. आमच्याकडे पण लाईट गेली आहे. हो ना, लाईट गेली, ती आली आता. तर रे बाळा, एक मिनिट. अरे प्रभू. अरे रामकृष्ण. सर्वांना नमस्कार. तृप्ती ताई बोलत आहे. सध्याच आहे रेडमी. तृप्ती मॅडम नमस्कार. मी ठीक आहे. तुम्ही कशा आहात सांगा जरा. सर्वांच्या साक्षीने जेवण बाकी आहे. ऑफिसवरून येतो. तुम्ही जेवला सांगा जरा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. कॅसेट रेडा आहे, मग कोणता मॉडेल आहे?
वरचा लाईट बंद झाला. आता बहिणाबाई घरी काय कॅसेट केली खराब झालेली फेकून. दादू दादा, मी मस्त आहे, आत्ता जेवण करणार आहे. मी एका मिनिटात येऊ का? एका मिनिटात आले. चिवताई, लाईट आली.
नाही.
आले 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 आले. सुनीता ताई, जेवण झाले का? तृप्ती ताई नमस्कार, लाईक डन, thank you ताई. चिऊ कशी काढत जाऊ इंडिया. बरी झाली कॅसेट सुधार म्हणायचं. काय ग सुताई, काय वाढत वाढत जायचं, काढत जायचं. हो मू दादा, कॅसेट जातो मी रे, जातो रजा. हो दादा, thank you. चला, येत जा कधी मध्ये, घेत जाईन मी या चॅनलवर पण लाईव्ह. आता हे पण चॅनल चालू करावं वाटतं मला. आशा बुरीचीच आहे. झालं तर झालं, परत एकदा. खूप दिवस झाले व्हिडिओ नाही, काही नाही टाकत. बोल ना सुताई. बोला. गेले की काय सगळे? तृप्ती ताई बोला हो. बोलता ताई, मी पण जेवण करते आता, जेवायला या. हो हो ताई, करा जेवण. Thank you हा तृप्ती ताई. करू का चालू परत हे चॅनल, सांगा बरं. कॅसेट मला फक्त फक्त आणि फक्त तूच बोलते, बाकी कोण रे? मी ओ मी बोलत नाही, मला लय भारी वाटतं आज खूप. <laughs> चिवताई सगळ्यांचंच मन जिंकून घेते.
कैसे तू उमू म्हणते ते. हो हो का उमू दादा हो.
मग मी आता अभ्यास करू लागलो ना,
ताई बोल ग.
म्हणजे असं टाकला.
आहे का कोणाला आवाज येतो का याचा? कशाचा? मला तर काय म्हणायचं लक्षात नाही. कशाचा आवाज येतो का म्हणणार होते मी. गाण्याचा, अभंगाचा, गवळणीचा आवाज येतो का? कॉपीराईट पडन परत. बोला, कमेंट करा.
गेले कलर. कोणती? ती याची शाखा शाखा.
श्रीरामकृष्ण. पाय गळून आले.
बाबासाहेब.
भाऊ म्हणलं की खूप जवळचं नातं असते दादा, म्हणून त्याच्यात यारे काही नसतं.
काय काही दिली तर.
मला रे भारी म्हणालं की जास्त जवळचं नातं असल्यासारखं वाटतं उमू दादा. हो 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 ग. माझ्या लाईटाला काय घुर येतं का? चल चुताई करू का ग बंद? चुताई चुताई उमेद दादा बोला. अगं बहिणीच्या मुलाचं पण उमूच नाव आहे. हो का? हा.
ते मायने ना
ए शांत.
आधीच घेतली ना लय मला मम्मी. मम्मी, लिहूस तर घेतली आम्ही.
बघू दे ना.
म्हणे ना दुसऱ्याच.
तीस 13 9 तिथं
तीच कोणती ती?
13 ते आधीच उद्या बघू नाही तर काय.
पाणी.